अवादा सोलर कंपनीच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांवर अत्याचार होत आहे. नेर तालुक्यातील 40 ते 45 कर्मचाऱ्यांना 8 तासाचे पगार देऊन 12 तास ड्युटी करायला लावण्यास भाग पाडणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारचे निवेदन पोलीस स्टेशनला सादर करण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांना मारहाण करणे, त्यांचा पगार वेळेवर न देणे अशा तक्रारी कर्मचाऱ्यांकडून केल्या जात आहे. दवाखान्यांच्या सुविधा अपुऱ्या, सोयीसुविधा, विमा सुविधा इत्यादी सुविधा पुरवण्यास कंपनी व समर्थ असल्याने कंपनी सध्या स्थित लोकांवर अत्याचार करत असल्याची घटना घडल्याने आजूबाजूच्या गावातील नागरिक संताप व्यक्त करीत आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात बंजारा समाजाचे कर्मचारी असल्याने त्यांच्यावर अत्याचार झाल्याचे बोलून दाखवत आहे. सदर कंपनी सुरळीत करावी व कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती येथील कर्मचारी संघटनेने केलेली आहे. या सर्व समस्यांच्या मुळाशी जाऊन युवा एल्गार संघटना त्यांना समर्थन देत आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.
आज नेर तालुक्यातील लोहतवाडी बाणगाव इथे अवादा सोलर कंपनी आहे. सोलर कंपनीच्या व्यवस्थापनासाठी परकीय म्हणजेच महाराष्ट्राबाहेरील कर्मचारी आहे, DO तिथला आहे आणि ते DO जे तिथे कर्मचारी आहे, तिचा CO आहे, ते येथील स्थानिक नेर तालुक्यातील लोकांवर, कर्मचाऱ्यावर अत्याचार करतात, मारतात त्यांना. एवढंच नव्हे तर 8 घंट्याचा पगार दिला जातो आणि 12 घंटे ड्युटी मागितली जाते. याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळात युवा एल्गार संघटना या सर्वांच्या पाठीमागे आहे. आणि आम्ही हे महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितो की तात्काळ या अवादा सोलर कंपनीचं टेंडर रद्द करावं आणि ते शासनात विलीन करून घ्यावी, नाहीतर सगळे कर्मचारी शासनाच्या दरबारी कलेक्टर ऑफिसमध्ये येणाऱ्या 2 दिवसात हजर राहील अशी मी चेतावणी सुद्धा देतो.
ड्युटी मना करत नाही. आजही आम्ही जाऊन वापस आलो.
पाणी व्यवस्थित कधी बोरचं कधी एकव्याचं देते.
पाणी प्यायला नाही भेटत.
10 घंटे करायला लावते, एंट्री देत नाही.
टोटल कर्मचारी 40 लोक आहोत, त्याच्यातल्या 20 लोकांना सेफ्टी आहे, बाकी लोकांना सेफ्टी सुद्धा नाही कंपनीमध्ये.
आणि कंपनीमध्ये जे आहे मुद्दा, पहिला मुद्दा कंपनीमध्ये
450 रुपये पगार आहे, आम्हाला तिकून 600 रुपये पगार आहे.
मला 650 रुपये पगार, 660 रुपये पगार आहे. आम्हाला फक्त 450 रुपये पगार मिळते आणि त्याने ते पण फोन पेने मिळते.
ते पण फोन पे
आणि त्याच्यानंतर आम्ही 5 मिनिटं जर लेट झालो तर आम्हाला घरी जावं लागतं आणि कंपनीत जर 7:45 वाजता आलो तर आम्हाला अंदर घेते आणि जायचा टायमिंग आमचा 6:30 आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.